अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. मग तर बघा, श्रावण मासातील पहिला मंगळवार. खरं तर काल म्हणजे सोमवारपासून श्रावण महिन्याची सुरुवात झालेली आहे. आज श्रावण मासातील दुसरा दिवस आहे. मात्र याच पवित्र श्रावणातील आज असणारा पहिला मंगळवार आहे, जो अत्यंत महत्त्वाचा आणि विशेष मानला जातो. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच श्रावणातील पहिल्या मंगळवारचा एक विशेष प्रभावी उपाय सांगणार आहे. फक्त एक मंगळवार हा उपाय करा, पुढचा मंगळवार येण्याच्या आत या उपायाचा चमत्कार पहा. दोन उपाय सांगत आहे, दोघांपैकी एक उपाय किंवा शक्य झाले तर दोन्हीच्या दोन्ही उपाय तुम्हाला करायचे. मंगळवारचा दिवस हा माता लक्ष्मीसाठी समर्पित आहे. मंगळवारचा दिवस हा गणपती बाप्पांसाठी समर्पित आहे. तसंच मंगळवारच्या दिवशी केलेल्या सेवांनी आपल्या घरामध्ये सकारात्मकता येते आणि आपल्या घरामध्ये असणारं जे दरिद्र, जी गरिबी आहे ती नष्ट होते. तुमच्या आयुष्यात काही अडलेल्या इच्छा असतील, अपूर्ण इच्छा असतील, ह्या इच्छा पूर्ण होण्यासाठी, कर्ज कमी करण्यासाठी, तुमच्या घरावरती असणारं किंवा आलेलं एखादं विघ्न असेल तर ते विघ्न नष्ट करण्यासाठी किंवा येणारं एखादं मोठं संकट असेल तर ते टाळण्यासाठी, घरात एखादा व्यक्ती आजारी असेल तर त्या व्यक्तीचा आजार जाण्यासाठी किंवा एखाद्या व्यक्तीचा विवाह जोडण्यासाठी, यातील कुठल्याही समस्येसाठी तुम्ही हा उपाय जो आहे तो करू शकतात. फक्त मंगळवारच्याच दिवशी हा उपाय करायचा आहे. मासिक धर्म आणि सूतक काळ असेल तर उपाय करता येणार नाही. ज्यांच्या घरी काही अशा अडचण असेल की ताई सूतक आलेलं आहे, मासिक धर्म आहे, विटाळ आहे, तर आम्हाला नाही जमणार, तर त्यांनी पुढच्या मंगळवारी हा उपाय केला तरीही चालेल. संपूर्ण दिवसभरात सकाळपासून अगदी रात्री 8-9 पर्यंत तुम्ही कधीही हा उपाय करू शकता. या उपायासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लागणार आहे ती म्हणजे तांब्याचा तांब्या. एक तांब्याचा तांब्या घ्यायचा आहे, ज्यात आपण बघा नेहमी कळस भरून वगैरे ठेवतो, असा तांब्याचा स्वच्छ असणारा, घासून पुसून स्वच्छ क्लीन करून हा तांब्या घ्यायचा आणि यामध्ये थोडंसं पाणी घालायचं. जे पिण्याचं आपलं पाणी असतं हे पाणी घालायचं आणि त्याच्यासोबत थोडंसं याच्यामध्ये गंगाजल घालायचं. गंगाजल आणि पाणी, ठीक आहे. ह्या दोन गोष्टी या तांब्यात घातल्यानंतर तुम्हाला याच्यामध्ये एक मूठभर मसूर डाळ सोडायची आहे. बघा, मंगळवारच्या दिवशी मसूर डाळीचा उपाय हा लाखात एक असतो. ज्योतिषशास्त्र, वास्तुशास्त्र, अंकशास्त्र, तुम्ही प्रत्येक शास्त्रामध्ये बघाल तर मसूर डाळ जी आहे ती मंगळवारच्या दिवशी प्रभावी असते. म्हणून याच मंगळवारी या मसूर डाळीचा आपल्याला हा पहिला उपाय करायचा आहे. एक मूठभर मसूर डाळ त्या तांब्यामध्ये सोडली की त्याच्यानंतर त्यामध्ये एक चिमूटभर हळद घालायची. ठीक आहे, आपली जी पूजेची हळद असते ही हळद घालायची, थोडंसं चंदन घालायचं, थोड्या अक्षदा म्हणजे तांदळाचे दाणे घालायचे आणि थोड्याशा फुलांच्या पाकळ्या घालायच्या. आता हे लोटाभर घेतलेलं पाणी ज्यात आपण सगळं साहित्य टाकलेलं आहे हे घेऊन कुठल्याही एका शिवमंदिरात जायचं, जिथे महादेवांचं मंदिर असेल तिथे. महादेवांचं मंदिर, महादेवांची पिंडी जर समजा आजूबाजूला कुठेच नसेल, आपल्या घरी महादेवांची छोटी पिंडी असेल तर तुम्ही घरीच हा उपाय केला तरीही चालेल. आता मी तुम्हाला जस्ट सांगतेय की मंदिरात गेल्यावर कसं करायचं, सेम असंच तुम्हाला घरी करायचं आहे. ठीक आहे, तर हे जे लोटाभर पाणी तुम्ही मंदिरात वगैरे घेऊन गेलेले आहात तर तुम्हाला सगळ्यात अगोदर महादेवांच्या पिंडीसमोर बसायचं आहे. दोन्ही हातांमध्ये हा लोटा म्हणजे हा तांब्या पकडायचा आहे, मनात एक इच्छा धरायची आहे आणि ती इच्छा तुम्हाला त्या पाण्याकडे बघून व्यक्त करायची आहे. त्यानंतर ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. बघा श्रावणी मंगळवार आहे, महादेवांचं स्मरण करायचं आहे. ओम नमः शिवाय या मंत्राचा जप जो आहे तो करून झाला की त्याच्यानंतर तुम्हाला रुद्र गायत्री मंत्र म्हणायचा आहे. ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात. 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 हा मंत्र 21 वेळा म्हटला तरी खूप आहे. 21 वेळा हा मंत्र म्हणा आणि त्याच्यानंतर लोटाभर घेतलेलं हे पाणी आहे ते उजव्या हाताने महादेवांच्या पिंडीवरती अर्पण करा. समजा तुम्ही घरी करत असाल तर आपल्या घरी जी महादेवांची पिंडी असेल त्याच्यावरती अर्पण करा. सगळं पाणी त्याच्यावरती अर्पण केल्यानंतर शेवटी बुडाला मसूर डाळ जी आहे ती शिल्लक राहील, तर ही मसूर डाळ ही तुम्हाला हाताने वगैरे बाहेर काढायची आहे आणि तीही महादेवांच्या पिंडीवरती अर्पण करायची आहे. ठीक आहे, हे अर्पण करून झालं की त्याच्यानंतर मंदिराच्या आजूबाजूला कुठे जर पाणी असेल तर एक लोटाभर पाणी घ्यायचं आणि ते बरोबर महादेवाच्या पिंडीवरती पुन्हा सोडायचं. घरी जरी करत असाल तर हे तीर्थ अर्पण केल्यानंतर थोडंसं पाणी घ्या आणि ते महादेवांच्या पिंडीवरती अर्पण करा, जेणेकरून हे जे तुम्ही पिंडीवरती अर्पण केलेलं आहे ते व्यवस्थित पुढे जे आहे ते पुढे व्यवस्थित निघून जाईल. इतकं करून झालं की त्याच्यानंतर <clears throat> घरी यायचं. फक्त हे तीर्थस्वरूप तिथे अर्पण करून इच्छा व्यक्त करून मंत्रतंत्र म्हणून घरी निघून यायचं. आणि घरी आणल्यानंतर सायंकाळी बघा, हा उपाय केल्यानंतर जेव्हा तुम्ही घरी याल तेव्हा सायंकाळी तुम्हाला एक चपाती, एक रोटी, गव्हाची एक रोटी बनवायची आहे. या रोटीला थोडंसं तूप आणि थोडंसं तेल लावायचं आहे. तेल तूप दोनही लावा, तूप नसेल तर तेल लावा आणि तेल नसेल तर तुम्ही फक्त तूप लावलं तरीही चालेल. ठीक आहे, रोटी म्हणजे चपाती बनवून झाली की त्या चपातीच्यावरती एक गुळाचा खडा ठेवायचा आहे आणि त्याच्यावरती एक तुम्हाला एक चिमूटभर एक अगदी किंचीमध्ये तुम्हाला याच्यावरती मसुराची पुन्हा डाळ ठेवायची आहे. म्हणजे ही चपाती रोटी बनवलेली आहे त्याच्यावरती गुळाचा खडा ठेवायचा आणि एका चिमटीने त्याच्यावरती पुन्हा मसूर डाळ ठेवायची आहे. आणि ही चपाती घेऊन कुठल्याही गोमातेच्या जवळ जायचे. गोशाळा असेल किंवा जिथे आजूबाजूला गाय असेल तर तिथे तुम्हाला जायचे आणि तिथे जाऊन गोमातेला ही चपाती किंवा हा जो गुळाचा खडा आहे आणि त्यावरती घातलेली मसूर डाळ आहे ही गोमातेला तुम्हाला खाऊ घालायची आहे. गोमातेला हे खाऊ घालत असताना मनात पुन्हा इच्छा धरून ती आपल्या गोमातेला सांगायची आहे. आता समजा खूप प्रयत्न करूनही तुमच्या आजूबाजूला कुठेच गाय नसेल तर तुम्ही ही जी रोटी जे आहे ते तुम्ही तुमच्या घराच्या आजूबाजूला काही कुत्रे असेल, आता कुत्रं तर प्रत्येकाकडे असतं, कुठलंही कुत्रं चालेल, रस्त्यावरचं पाळलेलं कुठलंही चालेल, तर तुम्ही हे गूळ आणि चपाती कुत्र्याला खाऊ घातली तरीही चालेल. ठीक आहे, हे कुत्र्यांना खाऊ घाला. जेव्हा हे कुत्रं खात असेल तेव्हा मनात एक इच्छा धरा आणि ती इच्छा पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करून महादेवांचं स्मरण करा आणि घरी निघून या. फक्त एक मंगळवार हा उपाय तुम्हाला करायचा आहे. अगोदर महादेवांच्या मंदिरात जाऊन यायचं आहे किंवा घरी जर महादेवांची पिंडी असेल तर तिथे हे सगळं अर्पण करायचं आहे आणि सायंकाळी कुत्र्याला किंवा गोमातेला हे गोडाचं खाऊ घालायचं आहे. या उपायानंतर बघा, हा उपाय केल्यानंतर तुम्हाला दानाचं पुण्य लाभेल, हा उपाय केल्यानंतर श्रावणाचं पुण्य लाभेल, हा उपाय केल्यानंतर माता लक्ष्मीचा आशीर्वाद राहील, गोमातेच्या उदरात असणाऱ्या 33 कोटी देवांचा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होईल, महादेवांची कृपा राहील, ज्यामुळे आयुष्यातील विघ्न संकटे सगळं संपून जाईल आणि तुमच्या मनात असणारी प्रत्येक इच्छा पूर्ण होईल.